त्या काळामध्ये उद्धव साहेब लोकसभेच्या काळामध्ये एक निर्भय बनवचा उत्तम कार्यक्रम आपण केला होता. सगळ्यात मोठी सभा त्या निर्भय बनव सोहळ्या कार्यक्रमाची नगरला किरण काळेने केली, तेव्हा माझं त्यांच्याकडे लक्ष गेलं होतं की इतकी मोठी. आणि त्यानंतर मला वागळ्यांचा फोन आला होता की अप्रतिम सभा या लोकांनी केली, मोठी, सगळे त्यात एकत्र होते. आज त्यांचा आपल्याकडे आपल्या कुटुंबात शिवसेनेचं स्वागत होत आहे. मी उद्धवजींना विनंती करतो की त्यांनी शिवबंधन त्यांना बांधून आपल्याकडे प्रवेश द्यावा.
या
तो उजवा
या संजयजी, माती पक्क्या करा.
माझ्याकडे ती जबाबदारी आहेत पहिल्यापासून.
हातासाठी जो हात वापरत होता तो.
स्वागत आहे आपलं.
स्वागत आहे, बसा.
नाही ना, वाकू नका, वाकू नका. बाकीच्यांना आता तुम्ही सगळ्यांना ठीक आहे, झालं ना.
हा
आता जे प्रेस
हा
तुमच्या मनात काय प्रश्न नाही आहेत ना?
मागच्या मागच्या पंधरा दिवसांपूर्वी नगर शहरामधले आपल्या पक्षातले बरेच नगरसेवक जे आहेत त्या एकनाथ शिंदेच्या शिवसेनेत गेलेत. अशा वेळी
ती शिवसेना नाही आहे, ती त्यांची गद्दार सेना आहे. त्याच्यामुळे गद्दार सेनेत गेलेल्यांबद्दल मी काय बोलत नाही.
आगामी काळात मोठी जबाबदारी देण्यात येईल का किरण काळेंसारख्या युवा नेता?
येईल ना. बघा, मोठी जबाबदारी म्हणजे असं आहे की एक विशेष तुम्हाला मानावंच लागेल की तसं पाहिलं तर त्यांच्या लेखी शिवसेनेला त्यांनी संपवले असं त्यांना वाटतं, तरी सुद्धा आज माझ्यासोबत माझी जुनी माणसं ज्यांना कदाचित मी काही देऊ शकलेलो नाही, आणि हे संपूर्ण राज्यभर आहे. काल परवाकडे तर मला उत्तर प्रदेशमधनं तिथल्या शिवसैनिकांचे पण फोटो आले, तेही तिकडे बैठका घेतात आता मशाल घेऊन. तर ही सर्व मंडळी माझ्यासोबत आहेत. त्याच त्यांचं म्हणजे त्यांची निष्ठा तर आहेच, आणि आज किरणजींसारखे एक चांगले लढवय्ये कार्यकर्ते हे शिवसेनेत येत आहेत. जबाबदारी आता हीच आहे की एकूण हा जो काही एक अंधाधुंद कारभार राज्यातच नव्हे देशामध्ये माजलेला आहे, त्यांना दूर करून पुन्हा एकदा आपलं खरं हिंदुत्व म्हणा, आपलं राष्ट्रीयत्व म्हणा, यांचं रक्षण करणं आणि आज जनतेची जी काही गाराणी आहेत, व्यथा आहे, त्यांना फसवलं गेले. निवडणूक काळामध्ये अनेक रेवड्या उडवून त्यांना फसवलं गेलं. आता त्या रेवड्या एक एक आता उघड्या पडायला लागल्यात. तर त्यांना त्यांच्या आयुष्यात सुखाचे समाधानाचे क्षण आणून देणं ही मोठी जबाबदारी सगळ्यांची आहे.
हिंदुत्वाच्या नावाखाली आपण हिंदुत्वाचा उल्लेख केला, नगर शहरामध्ये हल्ली हिंदुत्वाच्या नावाखाली विशेष धर्माला धर्माच्या लोकांना टार्गेट केलं जात आहे किंवा विरोधकांचे अतिक्रमणाच्या नावाखाली त्यांची दुकानं तोडली जात आहेत. अशा वेळी काय सांगाल तुम्ही या परिस्थितीबद्दल? एकेकाळी नगरमध्ये शिवसेनेचा बालक बालेकिल्ला म्हणून नगरला ओळखलं जातं.
आजही आहे.
आज गाडगे बाबा त्यांचं त्यांचं पण
हो.
स्मरण करायला पाहिजे, कारण आता त्याच्यावरनं परत परवाच झालेलं आहे. आपण अभिवादन कधी करायचं, श्रद्धांजली कधी व्हायची, तर गाडगे बाबांनी जे सांगितलं ना की धर्म हा जगायचा असतो, सांगायचा नसतो. आणि खरा धर्म हा मी मुख्यमंत्री असताना गाडगे बाबांनी जो ज्या दशसूत्री सांगितलेला आहे तो खरा धर्म. अगदी छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा दुसऱ्या धर्माचा द्वेष करा असं शिकवलेलं नाहीये. जे या देशाला आपला मानतात ते आपले आहेत. आणि तसं बघायला गेलं तर आता मी तुमच्यासमोर मोठं भाषण देऊ शकेल की ज्यांनी हा धर्माचा सगळा खेळखंडोबा केलेला आहे त्यांचं राजकारणापुरतं अगदी बोलायचं झालं तर मुस्लिम प्रेम कसं आहे ह्याचे सुद्धा दाखले मी फोटोनिशी तुम्हाला देऊ शकतो. अगदी काल पर परवापर्यंत मोदीजींचे थोरले बंधू का धाकटे बंधू, ते कोण बंधू आहेत ते त्यांनी दाखवलेलं आहे. त्यांच्याबद्दल मोदीजींनी फार आपुलकीने आणि प्रेमाने ट्विट केलेलं आहे. तर अशी ही सगळी निवडणुकीसाठी जी काही धर्मांधता माजवत आहेत, हा काय आपला धर्म देशाला चांगल्या दिशेने नेईल असं मला नाही वाटत.
मी
सर, माणिकराव कोकाटे असतील किंवा मग धनंजय मुंडे असतील यांच्यावरती.
दुसरीकडे तुम्ही असं म्हटलात की ज्या पद्धतीनं
त्यांचं रक्षण करणे हे यांचं हिंदुत्व आहे का? माणिकराव कोकाटेंचं रक्षण करणं, धनंजय मुंडेंचं रक्षण करणं, आता सुद्धा तुम्ही बघितलंय ते न्यू इंडिया बँक ती बुडालेली आहे, ती कोणाच्यामुळे बुडालेली आहे, ह्यांचं रक्षण करणं हे हे भाजपचं हिंदुत्व आहे का? म्हणजे नेमकं जसं मी म्हटलं ना की माझ्या हिंदुत्वाची काहीतरी व्याख्या व्यवस्थित आहे, भाजपच्या हिंदुत्वाची व्याख्या काय, आणि मग तुम्ही करा ना काय करायचं.
यामध्ये यामध्ये सुनील केदारांना एक न्याय आणि माणिकराव कोकाटेंना दुसरा न्याय असा बघायला भेटतोय.
यामध्येच एक ऍडिशनल प्रश्न, माणिकराव कोकाटेंचं माणिकराव कोकाटेंच्या बाबतीत
माणिकराव कोकाटेंना एक न्याय.
अरे थांबा ना, एक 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 एक
न्यायालयाची ऑर्डर आली. माणिकराव कोकाटेंच्या बाबतीत न्यायालयाचा आदेश आल्यानंतर सुद्धा त्यांचा राजीनामा घेता जात नाही.
बघा,
आणि नार्वेकर असं म्हणतायत, विधानसभेचे अध्यक्ष, की माझ्या हातात अजून प्रत आलेली नाहीये.
बरोबर आहे. आता न्यायालयाने सुद्धा तत्परता दाखवण्याची गरज आहे. आमच्या बाबतीमध्ये न्यायालयाचा निकाल तीन वर्ष होऊन गेली तरी सुद्धा तो लागतोय. दोन दोन तीन तीन चार चार न्यायाधीशांची कारकीर्द त्याच्यात पूर्ण झाली तरी सुद्धा तो निकाल लागलेला नाहीये. या बाबतीत निकाल लागलाय तर किमान ती प्रत तरी सन्माननीय नार्वेकरांच्या हाती द्यावी.